नामांकित धोंडीराम जाधव हे मनसेमध्ये होते. आज मनसेला त्यांनी या ठिकाणी सोडचिठ्ठी दिलेली आहे. नेमकं का सोडचिठ्ठी दिली हे सगळं सविस्तर आपण त्यांना विचारूया. साहेब, तुम्ही मनसेला सोडचिठ्ठी दिलेली आहे सध्याला. मनसेमध्ये असताना काय कामं केले तुम्ही?
कारण 2005 पासून म्हणजे पहिला तालुका अध्यक्ष आहे माजलगावचा मी, की ज्यानं पक्ष या ठिकाणी उभं केला आणि वारंवार आंदोलनं केली, अनेक केसेस अंगावर घेतल्या आणि जयमहेशसारखा परप्रांतीय कारखाना जे की साहेबांच्या आदेशावरून त्या ठिकाणी खूप मोठं माझं आंदोलन झालं. त्यावेळेस अनेक कार्यकर्त्यांसह मी अटक झालो, 4-4 8-8 दिवस जेलमध्ये राहिलो आणि हे करत असताना खूप आनंद वाटत होता. राजसाहेबांचा विचार हे आम्हाला खूप आवडत होता आणि आवडतही राहील, यात कुठली शंका नाही. परंतु काम करत असताना आज गेली 20 वर्षे झाली, प्रत्येक 5 वर्षापर्यंत आम्ही खाल्ल्या आंदोलन, अनेक आंदोलनं केले. त्या आंदोलनामध्ये आर्थिक हानी झाली, शारीरिक, मानसिक जे जे लोकांपासून त्रास झाला ते सर्व त्रास सहन केला आणि ती एक ऊर्जा मिळत गेली साहेबांच्या बोलण्याच्या भाषणातून. परंतु नेमकं असं झालं की मतदानाच्या वेळी आम्ही जी निवडणुकीची तयारी करत होतो, वर्षभर तयारी करायची, मग 5 वर्ष तयारी करायची आणि कुठेतरी निवडणूक लढवायची असली तर पक्षाने वरून आदेश द्यायचा की बी फॉर्म मिळणार नाही, निवडणूक नाही लढवायची नाही. आणि असे 2-3 वेळेस झाले. निवडणुकीत बी फॉर्म नाही मिळाला, कार्यकर्ते पक्ष सोडून जायचे, पुन्हा नव्याने कार्यकर्ते उभे करायचे. असं सतत सतत गेले 20 वर्षापासून तेच काम करत गेलो आम्ही. आता कुठलं एक आंदोलन लावायचं, शाखा लावायच्या, मेळावे लावायचे, याच्यासाठी आर्थिक खर्च तर येतोच. मग हा पैसा उभा करायचा, रात्रंदिवस हे डोक्यात हेच होतं. परंतु आज अशी वेळ आली की आपल्या वयोमानाचा बी विचार करून आणि पुढील राजकीय दिशा ठरवताना की शिंदे साहेबासारखा धूर्त नेता, अतिशय मन मिळावू साहेबांचे आम्ही पाहत गेलोत कार्यक्रम, लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं, त्यांचे कामही आम्ही जवळून पाहिलं. पण यावेळेस नगरपालिकेची पूर्ण तयारी केलेली होती आम्ही, आम्हाला बी फॉर्म कोणालाही मिळालं नाही. त्याच्यामुळं अनेक कार्यकर्ते पक्ष सोडून जाण्याच्या तयारीत लागले. मग मी स्वतःच मनाला विचार केला आणि मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
अच्छा, तुम्ही आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय शिंदे गटांच्या.
हा.
का प्रवेश केला?
नाही, कुठल्या अटी घेऊन प्रवेश केलेला नाही मी.
कुठलीही अट नाही. काय आज आम्ही गेली 20 वर्षे तळमळीला आम्ही काम करत गेलो, तेच काम जर समाजासाठी आम्ही जर करत गेलो तर कुठंतरी दखल होईल आमची. कारण शिंदेसाहेब हे सतत सत्तेमध्ये राहणारे नेते आहे आणि लोकांचे कामं होतील. आजपर्यंत लोकांचं फक्त आश्वासन देत गेलो, कुठलेही कामं लोकांचे झाले नाही, तरी पण आम्ही टिकून होतो. पण त्या धर्तीवर आम्ही या पक्षामध्ये कुठल्याही आट न घालता आम्ही जाहीर प्रवेश केला आणि काम करणाऱ्याला संधी मिळतच असती हे आम्हाला 100% माहिती आणि आत्मविश्वास घेऊन आम्ही शिंदेसाहेबांच्या पक्षामध्ये आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
अच्छा.
हो.
आता शिवसेना.